लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी आहे. बघा, जानेवारीचे 1500 रुपये मेसेज, तर जानेवारीचे 1500 रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यासोबत तुम्हाला गिफ्ट पण भेटणार आहे. लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी आहे. बघा, आता हा जानेवारीचा जो हप्ता आहे कुठे सुरुवात झालेली आहे सर्वप्रथम त्याबद्दल माहिती मी देतो. कोणकोणत्या जिल्ह्यात पहिले सुरुवात झालेली आहे जानेवारी हप्त्याची त्याबद्दल माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर मेसेज बघा, तुम्हाला मेसेज आले असतील पैसे येण्यासंदर्भात आणि तुम्हाला गिफ्ट पण भेटणार आहे. गिफ्ट काय आहे ते पण सांगतो. अतिशय जबरदस्त माहिती आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची अपडेट आहे. बघा, तुम्हाला 1500 रुपये डिसेंबर महिन्याचे मिळाले, आता जानेवारीचे देखील 1500 रुपयेच तुम्हाला मिळत आहे. बघा, निर्णय काय झाला आता निवडणूकच्या अगोदर की महायुतीचं सरकार आलं तर 2100 रुपये आम्ही देऊ असं सांगण्यात आलं होतं, परंतु तुम्हाला 1500 रुपये सध्या तरी दिले जात आहे. हे 2100 रुपये तुम्हाला कधी भेटणार आहे त्याबद्दल पण सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला आता आपण संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती जाणून घेऊया. तर बघा, पहिले एक जबरदस्त बातमी समोर आलेली आहे. ही बातमी पाहणं फार गरजेचे आहे बरं, कारण ही बातमी अतिशय जबरदस्त आहे. तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती मिळणारच आहे. योजनेबद्दल तुम्हाला मी सर्व सांगतो, जानेवारी हप्त्याबद्दल सर्व काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. परंतु एक ही माहिती बघा, एक धक्कादायक बातमी आहे. हे बघा, बुलढाण्यातील शेगाव तालुक्यातील काही गावातील नागरिक केस गळती आणि टक्कल बाधितांची संख्या वाढली आहे. या तालुक्यातील बाधितांची संख्या 71 वर पोहोचली आहे. बघा, आता एकीकडे कोरोनासारखा नवीन व्हायरस आलेला आहे, तुम्ही बघतच आहात. आता तो काहीतरी एक कोरोनासारखाच एक नवीन व्हायरस आला आणि त्यानंतर आता महाराष्ट्रात आपल्याला एक नवीनच व्हायरस पाहायला मिळत आहे. नवीनच व्हायरस आलेला आहे हा. यामुळे काय होत आहे, टक्कल पडत आहे. लहान मुलांचं टक्कल पडत आहे, पुरुषांचं देखील आणि महिलांचं पण टक्कल पडत आहे, म्हणजे केस गळती होत आहे. आणि हे बघा, इथे संख्या वाढलेली आहे. शेगाव तालुक्यातील बघा काही गावात याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि 71 जणांचं टक्कल पडलेलं आहे. तर काय आहे हा प्रकार नीटपणे थोडक्यात आपण समजून घेऊया, त्यानंतर आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती बघूया. 71वर पोहोचली आहे ही संख्या, टक्कल जे नवीन आलेलं आहे टक्कल व्हायरस. बघा, गेल्या 3 दिवसापासून या लोकांना व्हायरसने ग्रासला आहे. बुधवारी परिसरातील काही गावात 25 नवीन बाधित आढळल्याने बाधितांची संख्या वाढली आहे. या आजाराने ग्रस्त झालेल्या लोकांनी उपचारासाठी खाजगी रुग्णालयात धाव घेतली आहे. या आजाराचे कारण अद्याप समोर आलेले नाही. बघा, हा नवीनच आजार आता आलेला आहे. तुम्ही कोरोना बघितला, आता एक कोरोनासारखा एक नवीन आजार आला, परंतु महाराष्ट्रात बुलढाण्यात हा नवीनच आजार आलेला आहे, नवीनच हा व्हायरस आपण पाहायला मिळत आहे. टक्कल, डायरेक्टली टक्कल पडत आहे, केस गळती होत आहे नागरिकांची. तर यासाठी तुम्ही थोडं सावध असणे फार गरजेचे आहे, कारण जो हा आजार आहे याचं कारण काय आहे, कशामुळे हा होत आहे, याचं जे कारण आहे ते समोर आलेलं नाही. लवकरच संपूर्ण माहिती समोर येणार आहे, त्याबद्दल तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये याबद्दल सांगण्यात येईल. कारण बघा, रोज काही ना काही, काही ना काही अपडेट, काही ना काही नवनवीन प्रकार समोर येताना आपल्याला दिसत आहे आणि ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. तुम्ही देखील सावध असणे फार गरजेचे आहे, त्यामुळे ही माहिती थोडक्यात मी तुम्हाला सांगितली. ठीक आहे, याबद्दल तुम्ही न्यूजवरती बघू शकता, न्यूज चॅनलवरती याबद्दल तुम्हाला सर्व काही अजून पाहायला मिळणारच आहे बातम्या वगैरे. परंतु याबद्दल काही नवीन खुलासा किंवा याचं काय कारण आहे याबद्दल जरी माझ्याकडे माहिती आली तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. तर बघा, हा एक टक्कल नवीन आजार आलेला, टक्कल होत आहे, केस गळती होत आहे असं आपण इथे म्हणू शकतो. आणि 71वर संख्या गेलेली आहे महाराष्ट्रात. बुलढाण्यातील शेगाव तालुक्यात काही गावात याचं प्रमाण वाढत आहे. ठीक आहे, याचं काय कारण आहे लवकरच समोर येईल. चला आता महत्त्वाची माहिती आपण बघूया. ladki bahini yojana अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. बघा, ladki bahini yojana, तर लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. आतापर्यंत भरपूर महिलांच्या खात्यात 1500 रुपये आलेले आहेत. तर आता तुम्ही सर्वजण जानेवारी हप्त्याची वाट बघत होतात, तर जानेवारीचा हप्ता देखील आता सुरू करण्यात आलेला आहे आणि संक्रांत आधी तुमच्या खात्यात जानेवारीचा हप्ता टाकण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. तर फायनल आता जानेवारीचा हप्ता सुरू होताना आपल्याला दिसत आहे. पहिले आपण समजून घेऊया 2100 रुपये कोणत्या दिवशी भेटणार आहेत. हे बघा, 2100 रुपये द्यायचं तुम्हाला मागच्या वेळी ठरलं होतं. 2100 रुपये जे आहेत, 2100 रुपये तुम्हाला मार्च महिन्यानंतर भेटणार आहेत, मार्च नंतर. कारण नीटपणे समजून घ्या, मार्च नंतर जो निर्णय आहे तो लागू होणार आहे. मग पुढे चालून दर महिन्याला तुम्हाला 2100 रुपये येत जातील. 1500 ऐवजी तुम्हाला डायरेक्टली 2100 रुपये येत जाणार आहेत मार्च महिन्यानंतर. बरं, आता सध्या तरी तुम्हाला 1500 रुपयेच दिले जाणार आहेत, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. इथे अनेक जणांची फॉर्मची छाननी होणार आहे. बरं, तर काही चूक असेल, चारचाकी वाहन तुमच्याजवळ असेल, तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरीमध्ये असेल किंवा तुमचं उत्पन्न जास्त असेल 2.5 लाखांपेक्षा, तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही, छाननी होणार आहे तुमच्या अर्जाची आणि पुढे चालून आता तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही असं चित्र समोर आलेलं आहे. भरपूर अर्जाची छाननी सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे बघा काय झालेलं आहे, लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता भरपूर महिलांना आलेला नाही. त्याचं एकमेव कारण मी तुम्हाला इथे डायरेक्ट स्पष्ट सांगतो, आधार कार्ड बँकेला लिंक नसणे. तुमचं आधार कार्ड जे आहे ते लिंक करा कुठे? बँकेला. आधार कार्ड तुम्हाला कुठे लिंक करायचं आहे? आधार हे बँकेला लिंक करायचं आहे. बँकेला जेव्हा तुम्ही आधार कार्ड बँकेला लिंक कराल तेव्हाच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे येतील किंवा इतर योजनेचे पैसे येतील. त्यामुळे हे करणं फार गरजेचे आहे, जरी तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आलेला नाही त्यांना. आता बघा, भरपूर महिलांना डिसेंबरचा हप्ता आधार कार्ड लिंक करूनही आलेला नाही किंवा आता नुकतेच त्यांनी आधार कार्ड लिंक केलं तरी अजूनपर्यंत डिसेंबरचा हप्ता देखील त्यांना आलेला नाही. तर त्यांना काय होणार आहे, त्यांची प्रोसेस कशी असणार आहे? हे जानेवारीचा हप्ता 1500 रुपये आणि डिसेंबरचा राहिलेला हप्ता 1500 रुपये, सो टोटल 3000 रुपये त्यांना मिळणार आहे. 3000 रुपये अनेक महिलांना मिळतील ज्यांना डिसेंबरचा हप्ता आलेला नाही त्यांना. आता गिफ्ट संदर्भात माहिती बघू. भरपूर जण विचार करत होते गिफ्ट संदर्भात माहिती द्या. चला गिफ्ट संदर्भात काय माहिती आहे तुम्हाला सांगतो. तर माझ्या माता बहिणींनो, गिफ्ट संदर्भात माहिती अशी आहे की तुम्हाला गिफ्ट वगैरे संदर्भात कुठलीच याबद्दल नोटिफिकेशन देण्यात आलं नाही. गिफ्ट तुमचं 21 रुपयाचंच आहे, जे मार्च महिन्यापासून मिळणार आहे. ओके, गिफ्ट हे मार्च महिन्यापासून मिळणार आहे 21 रुपये. आलं तुमच्या लक्षात? असं अदर्स तुम्हाला दुसरे गिफ्ट काही भेटणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कारण सोशल मीडियावरती तुम्हाला वेगवेगळी माहिती दिली जात आहे, कोणी काय सांगत आहे, कोणी काय सांगत आहे, परंतु खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत आहे का हे बघणे पण फार गरजेचे आहे. आणि एकमेव आपलं चॅनल आहे ATB Guruji, जे तुम्हाला सत्य माहिती सांगत असतं. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलचे व्हिडिओ रेग्युलर बघा. तुम्हाला सर्व मी आपल्या सिंपल गावरान भाषेत सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्ही रेग्युलर आपले व्हिडिओ बघता, तुम्हाला माहीत आहे मी तुम्हाला पूर्ण क्लिअर करून सांगत असतो की काय माहिती आलेली आहे. आलं तुमच्या लक्षात? संपूर्ण ॲनालिसिस करून तुम्हाला माहिती द्यावी लागते. ठीक आहे, गिफ्ट संदर्भात माहिती बघितली. आता जो जानेवारीचा हप्ता आहे तर संक्रांती आधी तुमच्या खात्यात जानेवारीचा हप्ता टाकला जाणार आहे संक्रांती आधी. त्यामुळे आता 14 तारखेच्या अगोदरच, 14 जानेवारीच्या अगोदरच तुमच्या खात्यात हा जानेवारीचा हप्ता येऊन जाणार आहे. मग आता त्याची सुरुवात होणार आहे. भरपूर जिल्ह्यात आता सुरुवात होणार आहे. अचानकपणे कोणत्याही क्षणी जानेवारीचा हप्ता जो आहे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. कोणत्याही क्षणी तो हप्ता जमा होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही मॅसेजकडे आता मॅसेज तुम्हाला मोबाईलवरती बघायचा आहे की मॅसेज आला की नाही पैसे येण्यासंदर्भात, कारण अचानकपणे कोणत्याही क्षणी जानेवारीचा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आलं तुमच्या लक्षात? तर कोणत्याही क्षणी जानेवारीचा हप्ता 1500 रुपये तुमच्या खात्यात येऊ शकतात. त्यामुळे मॅसेजकडे पाहत राहा, तुमच्या मोबाईलवरती मॅसेज येईल त्याबद्दल. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय जबरदस्त माहिती बघितलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जे केस गळती आजार आलेला आहे त्याबद्दल पण मी तुम्हाला एक माहिती दिली.
तर 71वर त्याची संख्या पोहोचलेली आहे. त्याबद्दल पण लवकरच खुलासा येईल की हा आजार कशामुळे होत आहे काय नाही, त्याचं समोर येणारच आहे सर्व काही. ठीक आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघितली आहे. लाडकी बहीण योजना असो किंवा इतर काही नवनवीन लेटेस्ट अपडेट असो किंवा नवनवीन बातम्या असो, याबद्दल सर्व काही तुम्हाला फक्त आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळणार आहे आणि आपल्या सोप्या भाषेत तुम्हाला माहिती पाहायला मिळणार आहे. चला पटकन या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा आणि माझी यूट्यूब टीमला पण माझं म्हणणं आहे की या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हायरल करा, संपूर्ण महाराष्ट्रभरात या व्हिडिओला व्हायरल करा. चला आपण भेटू पुढील नवीन व्हिडिओ नवीन माहितीसोबत. धन्यवाद.